आदरणीय सुजय नाना शिंदे हे आपले उमेदवार आहेत आणि आपल्याला तीन मतं द्यायची आहेत. मतं देताना जिथं हात आहे त्या हाताच्या समोरच बटन दाबून त्या ठिकाणी या तिन्ही उमेदवारांना विजय करायचा. तिन्ही उमेदवारांना विजय काय करायचं, तर आपली तुमची महिला भगिनींची जास्त गरज काय आहे? आपल्याला पाणी वेळेत येतंय का? आपल्या घरात उचलला जातोय का? आपल्या घरात लाईट व्यवस्थित लागते का? आपल्या घरात घाण पडली करून येते का? आपल्या सगळ्या घरात वास आपल्या घरामध्ये येतोय? या प्राथमिक सुविधा आहेत. पण ह्या सुविधा ज्यांना माहिती आहे, ज्यांना त्याची कल्पना आहे, जे कोण तुमच्यापर्यंत येऊ शकतात, त्या सगळ्या गोष्टीचा उमेदवार म्हटलं तर आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय सुजय शिंदे, कैलासवासी बी आर शिंदे, कैलासवासी शिंदे यांच्या समाजकारणाचा वारसा आणि वसा निश्चितपणानं ठिकाणी चालवत आहेत. सर्वांनी येत्या दोन डिसेंबरला हाताच्या समोरचं बटन दाबून या व्यक्तींना, या आपल्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्यावं अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. जर तुम्ही तुलना केली, आता दादाने आणि नारायण जत शहराच्यासाठी विजन काय करायचं या गोष्टीचे विजन जे डॉक्युमेंटरी केलेले आहे ते तुमच्यापर्यंत येईल वाचायला, त्यावेळी तुम्ही निश्चितपणाने वाचा आणि त्या माध्यमातून काम होतंय का नाही बघा. जे काम करणारी माणसं ज्यांना माहिती आहे त्या माणसांना आपण मत दिलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपणा सर्वांना एकच मताचा अधिकार दिला. तुम्ही सर्वांना एकच मताचा अधिकार आहे, मला एक मताचा अधिकार आहे, टाटा बिर्ला अंबानी म्हणलं एक मताचा अधिकार आहे. एक मत या देशात जसं परिवर्तन घडवू शकते तसं या शहरामध्ये सुद्धा परिवर्तन घडवू शकते. तुमचं एक मत म्हणजे लाख मोलाचं मत आहे, ते मत वाया जाऊ देऊ नका. तुम्ही तिन्ही नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांची त्याच्यावरून सगळे सांगितलं असेल, पण मी थोडक्यात सांगतो की तीन उमेदवार आहेत आपल्या नगराध्यक्ष पदाचे. एक आमचे सुजय नाना शिंदे परिचय आहे, समाजकारणानुसार राजकारण करायचं मला उभा राहायचं आहे म्हणून आजच उभा राहायचं असं नाही. त्यांनी ग्रामपंचायत सदस्य झाले, सोसायटी चेअरमन झाले, त्यानंतर त्यांच्या मंडळी त्यांच्या पत्नी नगर परिषद नगरसेविका होत्या. आता ते सांगली बाजार समितीचे सभापती आहेत. कैलासवासी अशोक बाजार जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष होते, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष होते, या तालुक्यात उपसर या शहराचे उपसरपंच, वेगवेगळ्या पदावर त्यांनी काम करून समाजसेवेतून राजकारणाकडे आले. यांचा यांचा हा परिचय आहे. ते समोरच्या बाजूला डॉक्टर रवी नारायण आहेत. दोन हजार एकोणीसला विधानसभा लढवली, त्यानंतर त्यांच्या पत्नी त्यावेळी मी त्यांच्यासोबतच होतो, आपली नगर परिषद लढवली. त्यानंतर या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये कधी तुमची चौकशी केली, कधी काय रस्ता कुठे जातोय, नळाला पाणी येते का नाही, लाईट येते का नाही, बघितलं. आज दवाखान्याचा विषय आहे, ते काय राहत नाही. इलेक्शन लागली की मी भाजपचा निष्ठावान आहे म्हणून तुमच्या समोर यायचं आहे आणि मला मत आहे. आज बऱ्याच माता बघायचं म्हटलं तरी आता समजा उद्या काय वार्डाचा प्रश्न आला, काय पाण्याचा प्रश्न आला, लाईटचा प्रश्न आला किंवा आपल्या एका मुलाचं काम आहे किंवा नगर परिषद लवकर कर्मचारी दाखला देत नाही, या गोष्टी जर तुम्ही सांगायच्या म्हणला तर त्या त्यांच्याकडे जाऊन कधी सांगू शकणार का? हे तुम्ही त्या ठिकाणी अभ्यास करा. आणि ते जर सुजय नाना शिंदेकडे तुम्ही गेला किंवा इथं बाळ निकम होते, इथं त्यांचा वाडा इथंच होता, तर त्यांच्या मार्फत गेला तर निश्चितपणानं तुम्हाला कोणाची मध्यस्थी लागणार नाही, कोणाला काय बोलावं लागणार नाही. त्याच्यामुळे ह्या चांगल्या उमेदवारांना जे सक्षम पॅनल केलेले आहे. आता त्या पॅनलमध्ये बघितलं तर बघा, एका ठिकाणी आई एका पॅनलमध्ये उभा, एका वार्डामध्ये उभा राहिला, मुलगा दुसऱ्या वार्डामध्ये उभा राहिला. दुसऱ्या पॅनलमध्ये मुलगा नगर नगरसेवकाला, वडील नगराध्यक्षाला, बायको एका वार्डामध्ये उभा राहिली, नवरा एका वार्डामध्ये उभा राहिला, नगरसेवकाला एका ठिकाणी उभा राहिला, दीर एका ठिकाणी उभा राहिला, एका ठिकाणी उभा राहिला. एका एका घरामध्ये असा माणूस उभा राहिला, घरामध्ये असून चांगली माणसं नाही तो उभा राहिला. त्यामुळे एक सक्षम पॅनल आपल्या विक्रमदादांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षात आपल्याला सक्षम पॅनल दिलंय. रोज तुमची सुखदुःख जाणणारा, तुमच्याशी हितगुज करणारा, तुम्हाला बोलणारा, त्याच्यामुळे अशा चांगल्या सक्षम उमेदवाराला येत्या दोन डिसेंबरला तुम्ही निवडून द्यावं अशा प्रकारची आपल्याला कळकळीची विनंती करायला आम्ही या ठिकाणी आलोय. अजून दहा दिवस आहेत प्रचाराला, तुमचे दहा दिवस जरा थोडं आपलं काम हे काम करणार आहे, दहा दिवस शहरात काढा. जर शहरातला अकरा प्रभाग आहे, त्या प्रभागामध्ये कोण तुमचे पै पाहुणे आहेत, नातेवाईक आहेत, मित्रमैत्रिणी आहेत, त्या सगळ्यांना सांगा आपल्या तालुक्यातला, आपल्या शहरातला, आपल्या जवळचा सगळं सुखदुःख जाणणारा, त्या शहराचा प्रश्न माहिती असणारा या अशा माणसाच्या पाठीमागे आपण उभा राहाव्या. किंवा कधी कुणाची वाट बघायला आपली त्यांना वाट बघायला पाहिजे का त्याची वाट बघायला आपण मोकळत नाही. त्याच्यामुळे आपण सर्वांनी या गोष्टीचा विचार करा आणि एक सक्षम आणि चांगलं पॅनल दिलेलं आहे. या पॅनलच्या नेतृत्वाखाली जत शहराच्या भविष्यातल्या पाच दहा वर्षाच्या व्हिजनमध्ये आपल्याला जे जे आवश्यक आहे, जे जे पाहिजे आहे ते आम्ही सगळी मिळून करण्याचा प्रयत्न करू. त्या आपण सर्वांनी मिळून त्या दोन डिसेंबरला समोरचं बटन दाबून तिन्ही उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करावं अशा प्रकारची आपल्याला या ठिकाणी कळकळीची विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद जमरे साहेब. आणि जमरे साहेबांनी चांगला मला मार्गदर्शन केलेलं आहे. सर्वांचा आपल्याला कार्यक्रम आणि थोडंसं.